नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत ओम मधील तीन ध्वनी आणि त्यांचे विज्ञान, ओम चॅटिंगचे शारीरिक आणि मानसिक फायदे. ओम, OUM, हे केवळ एक धार्मिक प्रतीक नसून ते युनिव्हर्सल साऊंड आणि विज्ञानाने सिद्ध केलेले एक हिलिंग ट्रॅकिंग आहे. ओमच्या उच्चारांमुळे शरीरातील वात, पित्त आणि कफ संतुलित होतात आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. पहिलं, ओम, AUM मधील तीन ध्वनी आणि त्यांचे विज्ञान. ओम हा तीन ध्वनींचा समूह आहे. अ म्हणजे ए, उ म्हणजे यू आणि म म्हणजे यम. या तिन्ही ध्वनींचा शरीराच्या विशिष्ट भागांवर परिणाम होतो. अ म्हणजे ए याचा उच्चार नाभीच्या भागातून म्हणजे मणिपूर चक्र होतो. यामुळे पोटाशी संबंधित विकार दूर होतात आणि भीती, लोभ यासारख्या नकारात्मक भावना कमी होतात. उ म्हणजे यू याचे कंपन छातीच्या भागात म्हणजे अनाहत चक्र जाणवते. यामुळे फुफ्फुसांची क्षमता वाढते आणि राग, द्वेष शांत होतो. म म्हणजे यम याचे कंपन कंठ आणि डोक्याच्या भागात म्हणजे विशुद्धी चक्र जाणवते. यामुळे थायरॉइड, सायनस आणि मानसिक ताण दूर होतो. दुसरा, वैज्ञानिक पुरावे आणि healing power, scientific evidence. Frequency. ओमचा उच्चार केल्याने साधारणतः 136.1 हर्ट्झ इतकी फ्रिक्वेन्सी निर्माण होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरताना जी फ्रिक्वेन्सी निर्माण करते ती सुद्धा याच पातळीवर असते. वेगस नर्व. ओमच्या कंपनांमुळे शरीरातील वेगस नर्व्स उत्तेजित होते. ही नस मेंदूला शांत राहण्याचे संदेश देते, ज्यामुळे हृदया विकाराचा धोका कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. fMRI study. 2011मधील एका संशोधनानुसार ओमच्या जपामुळे मेंदूतील भीतीचे केंद्र शांत होते आणि प्रीफ्रंटल कॉर्टेक्स निर्णय घेण्याची क्षमता सक्रिय होते. तिसरं, ओम चॅटिंगचे शारीरिक आणि मानसिक फायदे. हृदय आरोग्य म्हणजे HRV. ओममुळे हार्ट रेट व्हेरिएबिलिटी सुधारते, ज्यामुळे हृदय मजबूत आणि निरोगी राहते. मानसिक शांतता. यामुळे शरीरात सिरोटोनिन आणि गाबा सारखी आनंदाची संप्रेरके निर्माण होतात, जी तणाव दूर करतात. ऑक्सिजन पातळी. ओमच्या दीर्घ उच्चारामुळे रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि शरीरातील कार्बन डायऑक्साईड बाहेर काढण्यास मदत होते. वाणीत तेज. विशुद्धी चक्र सक्रिय झाल्यामुळे आवाजात स्पष्टता आणि वक्तृत्वात प्रभाव निर्माण होतो. ओम उच्चारण्याची योग्य पद्धत, स्टेप बाय स्टेप. जर तुम्हाला पूर्ण फायदा हवा असेल तर खालील पद्धतीने सराव करा. आसन. पाठीचा कणा ठाट ठेवून सुखासनात बसा आणि डोळे मिटा. श्वास. नाभीपर्यंत दीर्घ श्वास भरा. उच्चार. अ म्हणताना तोंड पूर्ण उघडा, नाभीतून आवाज येईल. हळूहळू तोंड बंद करत उ याचा उच्चार करा. छातीत कंपन जाणवेल. शेवटी ओठ बंद करून म चा दीर्घ उच्चार करा. कंठ आणि डोक्यात गुंजार जाणवेल. म वर जोर. सर्वात जास्त वेळ म च्या उच्चाराला द्या. मौन म्हणजे उच्चार संपल्यानंतर काही वेळ शांत बसून त्या कंपनाचा अनुभव घ्या. टीप: दररोज किमान 5 ते 10 मिनिटे हा सराव केल्याने 66 दिवसात तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला.